इकडे जाऊ की तिकडे जाऊ असं होते.
मस्त आहे.
उंचावरून आपण जातोय.
उंच झाडांच्या
क्वांटिटी एकदम परफेक्ट आहे आणि दोन्ही डिश
फुल निसर्गाच्या सानिध्यात आहे ना, खूप छान वाटतंय.
कोणी मुवमेंट करतोय तर कोणी आवाज करतोय. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. सर्वात महत्त्वाचं अजून एक सांगायचं म्हणजे तर हे बघा, आपण प्रभादेवीपासून प्रवास करत इथे आपण फायनली टिकुजिनी वाडीला पोहोचलेलो आहे. हा संपूर्ण आहे तो ठाण्यामधला मानपाडाचा एरिया आहे. स्टेशनवरून या ठिकाणी बी एस टीची बस पण येते, जी छप्पन्न नंबरची आहे. आणि इथे असे ऑटो पण येतात आणि ऑटो ते म्हणाले की दीडशेच्या आसपास ते या ठिकाणी ते चार्जेस घेत असतात. इथे आपण पाहू शकतो हा टिकुजिनी वाडीचा एंट्रन्स गेट आहे आणि आतमध्ये मी पाहिलं तर आतमध्ये आज खूप गर्दी आहे आणि इथे बाहेरच्या साईडला पार्किंग वगैरे सगळी अवेलेबल आहे आणि इथे टोईंग वगैरे काही करत नाही. आणि हा संपूर्ण एरिया आहे तो संजय गांधी राष्ट्रीय उद्यान बोरिवलीच्या मागचा एरिया आहे. चला आपण आता आतमध्ये जाऊया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत ठाण्यामध्ये आणि याच्या व्हिडिओमध्ये आपण Tikujini wadi फन resort ला भेट द्यायला आलो आहोत. म्हणजे कसं आता सध्या बघायला गेलं तर गरमीचे दिवस सुरू झालेले आहेत. जसं सीझन वाईज असेल तसं सीझन वाईज काही काही गोष्टी चेंज होत राहतात. उन्हाळ्यामध्ये कसं भरपूर लोक पाण्यासारख्या ठिकाणी जात असतात, मग ते ओपनसारख्या ठिकाणी असू दे तर resort ला असू दे. आणि म्हणूनच आपण आलो आहोत टिकुजिनी वाडीमध्ये. टिकुजिनी वाडीच्या व्हिडिओमध्ये आपण जास्तीत जास्त दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे, मग ते मजा असू दे आणि इकडली सगळी इन्फॉर्मेशन असू दे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. म्हणजे इकडे कसं काय असते, एंट्री किती आहे आणि त्या एंट्रीच्या पैशामध्ये आपल्याला आतमध्ये काय काय करता येते, फूड कोणते कोणते ऑप्शन आहेत आणि इतर गोष्टी. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आणि आज खूप गर्दी पण दिसतीये.
खतरनाक गर्दी आहे, रविवार आहे. तर हे बघा, आता आपण आतमध्ये प्रवेश करण्यापूर्वी बाहेर त्या ठिकाणी इथं लिहिलेलं आहे की बाहेरचं कुठलंही खाणं किंवा पॅक एकदम फूड किंवा पॅक ड्रिंक वगैरे आतमध्ये अलाव नाही आहे. घरचं पाणी त्यांना विचारलं तर घरचं पाणी आतमध्ये न्यायला परमिशन आहे. चला तर हे बघा, इथे टिकुजिनी वाडीचं नोटीस बोर्ड लावलेलं आहे, ज्या ठिकाणी लिहिलेलं आहे की एंट्री फी ही नऊशे नव्याण्णव रुपये आहे आतमध्ये एंट्रीसाठी. आणि चिल्ड्रनसाठी तसं बघायला गेलं तर तीन फुटाच्या खालती आहे ते फ्री आहे आणि तीन फुटाच्या वरती प्रत्येकाला फुल चार्जेस लागणार आहेत. इथे आतमध्ये एंट्री फ्रीमध्ये सगळं water park आणि अम्युजमेंट पार्कचे राईड सर्व फ्री आहेत आणि जे पेडवाले राईड्स आहेत त्याचे सगळे एक्स्ट्रा चार्जेस लागणार आहेत. त्याचा टायमिंग आहे सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आणि दुपारी दीड ते दोन हे मेंटेनन्सच्या काळ ह्याच्यासाठी पूर्ण बंद असते ते. आणि इथे आतमध्ये बाकीचं आपण सर्व लिहिलेलं ते पाहू शकतो. आणि सर्वात मेन म्हणजे मील्स आणि स्नॅक्स त्याच्या आतमध्ये एक्स्ट्रा चार्जेस आहेत. म्हणजे नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये फक्त आपल्याला एंट्री आहे आणि फूडचं आतमध्ये वेगळं आहे. पण कसं काय ते आपण बघूया आता. चला. आणि इथे आतमध्ये भरपूर लोक आता आतमध्ये गेलेले आहेत आणि बाहेरचे सगळे इथे एंट्रीसाठी थांबलेले आहेत. आणि इथे हा तिकीट काउंटर आहे. आता आपण तिकीट घेतलेली आहे Tikujini wadi आणि पर पर्सनची या ठिकाणी आहे नऊशे नव्याण्णव रुपये. इथे तिकीट घेतल्याच्या नंतर इथे सर्व चेकिंग वगैरे होते, म्हणजे बॅग वगैरे चेक करतात. आणि जर आपल्याकडे जर आउटसाईड फूड काय असेल तर हे बघा इथे अशा प्रकारे इथे सगळं काढलं जाते. आणि सर्व हां हे असे टॅग असतात आपल्या बॅगेला वगैरे काय जे काय असतात ते बाहेरचं वगैरे त्याच्यासाठी. आणि आपले तिकीट आपण या ठिकाणी दाखवून आपण आतमध्ये एंट्री करायची आहे. चला.
तर हे बघा, इथे तीन फुटाच्या खालती फ्री एंट्री आहे, त्याच्यामुळे इथे सर्व हा उंचीसाठी सर्व इथे लावलेलं आहे. म्हणजे जर कोणाला जर काही शक वगैरे असेल तर इथे ते चेक करतात आणि नंतर मग ते तशी तिकीट होते, कारण कसं तीन फुटाच्या खालती फ्री आहे आणि तीन फुटाच्या वरती फुल तिकीट आहे. तर हे बघा, इथे टिकुजी-नी-वाडीचे थोडंसं अर्धा मिनटं पुढे आल्यावरती इथे आता नवीन सुरू झालेलं आहे, ज्या ठिकाणी पिकल बॉल आणि पॅडल कोर्ट सुरू झालेलं आहे. बघूया ते कसं आहे ते.
ये ये कोर्ट पिकल बॉल है जनरली.
हां,
इसका रेट है one thousand to thirteen hundred per hour, depend करता है मॉर्निंग इवनिंग में.
अच्छा, ओके,
और this two pad are for court are for padel.
अच्छा,
Right now we have our coaching session also, every Sunday we have coaching session.
हां,
उसमें सर्टिफाइड कोच होता है जिसका timing eight thirty to ten होता है एवरी संडे.
ओके. आणि याची बुकिंग कशी करायची असते?
ऑनलाइन, टोटली ऑनलाइन हडल एप्लीकेशनवर.
ओके, ठीक आहे. सगळं मस्त पॅकिंग वगैरे करून आहे, ग्लास वगैरे लावलेले.
And we have our washroom and changing room facility also at back side.
Okay, मस्त. तर हे बघा, इथे सर्व यांचे नियम दिलेले आहेत. तुम्ही सर्व हे सर्व नियम रीड करू शकतात आणि खाली त्या ठिकाणी ते कॉन्टॅक्ट नंबर पण आहे. जर काही क्वेरी वगैरे असेल तर या नंबरला तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा. चला, आता आपण फायनली प्रवेश करतोय आतमध्ये resort साठी. तर हे बघा, आजच्या टिकुजनी वाडीच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत हे दोन ॲडिशनल पार्टनर झालेले आहेत.
आणि इथे मस्त ना चिकूची, फणसाची, नारळाची आणि सगळी झाडच झाडं, छान आणि शांत बिंत मस्त वाटतंय.
हा, शांतता आणि गावचा फील.
हा, हे एक चांगलं आहे. आल्या आल्या जरा रिलॅक्स होऊन झाडांच्या आणि ह्याच्यामध्ये मस्त बसून नंतर आत जायचं.
हा, आणि ॲक्च्युली हा एरिया पण खूप मोठा आहे, खूप मोठा आहे बघा.
हे सगळे चिक्कूचीच झाड आहेत बघ इथे.
हा, ही चिक्कूची बाग, बाहेर फणसाची बाग, आणि ते बघा त्या कोपऱ्यामध्ये तिकडे एंट्री पॉईंट आहे. तर हे बघा, आता आपण आतमध्ये आलेलो आहे. इथे आतमध्ये आल्या आल्या पहिलंच या ठिकाणी आपण पाहू शकतो आईस्क्रीम, कोल्ड्रिंक आणि मिनरल वॉटर आणि आईस गोळ्याचं या ठिकाणी काउंटर आहे. इथे समोरच सर्व लिहिलेलं आहे की काय कुठे आहे ते, म्हणजे amusement park आहे ते सगळ्या रोलर कोस्टर राईड वगैरे ते लेफ्ट साईडला आहे. समोर water park आहे, टॉयलेट आहे आणि amusement park वन हे या साईडला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, याची गरज होती ते म्हणजे फर्स्ट एड पण या ठिकाणी आहे. ॲक्च्युली हा मस्त एंट्री पॉईंट एकदम भारी वाटतो आहे आणि ॲक्च्युली एवढं असल्यामुळे ना, मोठं असल्यामुळे समजत नाही की कधी कुठल्या साईडला जायचं आहे ते. तर हे बघा, फायनली आपण इथे वॉटर पार्कमध्ये आतमध्ये प्रवेश केलेला आहे. इथे ही पहिलीच आपल्याला लागली आहे ते लेझी रिव्हर आहे, याचा आनंद आपण नक्कीच घेणार आहे. इथे आतमध्ये आल्यावर बघू शकतो असे ठिकठिकाणी असे दिशादर्शक फलक लावलेले आहेत, ज्या ठिकाणी लॉकर काउंटर कुठे आहे, कस्टम काउंटर कुठे आहे, gents ladies toilet, changing room वगैरे कुठे आहे, याची सगळी टायमा टायमा जागेवरती सर्व माहिती दिलेली आहे. आता आपण लॉकर सगळं बघूया, चेंजिंग करूया आणि पहिला भूक लागली आहे तिकडे नाश्ता करूया.
तर हे बघा, लॉकरचं या ठिकाणी आहे फॅमिली लॉकर आणि त्याचे पैसे आहेत दोनशे रुपये चार्जेस आहेत आणि तीनशे रुपये आपण डिपॉझिट म्हणून ठेवायचे आहेत. म्हणजे टोटल पाचशे रुपये आपण इथे पे करायचे आहेत आणि संध्याकाळी आपण चावी रिटर्न घेताना आपले तीनशे रुपये रिटर्न करणार आहेत. चला दाखव. हे बघा, ही लॉकरची अशा प्रकारे की दिली जाते आणि चावी हरवायची नाही आहे.
चावी हरवू नका.
ठीक आहे, नीट ठेव. Tikujini wadi resort ला येताना जर कोणी काही विसरलं वगैरे असेल, काही स्विमिंग रिलेटेड काहीही कपडे पाहिजे असेल तर इथे या ठिकाणी अवेलेबल आहेत आणि त्याचे तसे पैसे या ठिकाणी त्यांनी सगळे दर दिलेले आहेत. हे ॲक्च्युली चांगलं केलं, म्हणजे दर आहे ते म्हणजे कसं प्रत्येकाला इथे बघूनच आयडिया येईल, पण तुम्ही विसरू नका. इथे आपण पोचलो आहोत आता लॉकर रूमला. अशा प्रकारे हा लॉकर आहे आणि इथे जवळपास तीन बॅगा वगैरे राहू शकतात आणि चपला आपल्याला ॲडजस्ट करावे लागतील. चल ठेव. जेव्हा एखादा मोठा एरिया असतो ना तेव्हा अशा गोष्टी या खूप महत्त्वाच्या असतात, म्हणजे कसं आपण भटकू नये म्हणून सर्व दाखवलेलं आहे की कुठे आणि कुठल्या साईडला काय काय आहे ते. आता मला खूप भूक लागली आहे आणि आता आपण आलो आहोत ओपन एअर रेस्टॉरंटमध्ये. इथे ओपन एअर रेस्टॉरंटचे हे सर्व रेट कार्ड आहेत. थाळी मिळते, चायनीज मिळतो, सँडविच पिझ्झा मिळतात, पावभाजी मिळते आणि सर्व ड्रिंक वगैरे, साऊथ इंडियन डिशेस वगैरे सर्व अवेलेबल आहे आणि सगळ्याचे रेट इथे दिलेले आहे. म्हणजे आपण बाहेर ठरवून आपल्याला आतमध्ये जायचं आहे, पण हे पण तेवढंच आहे की आपल्याला बाहेरून घरचं खाणं काही इकडे अलाव नाही आहे. आता आपण ओपन एअर रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहे. खूप मोठं आहे आणि इकडे जेवणाची मजा एक नंबर येणार, कारण कशी सावली पण आहे आणि खुल्या जागेमध्ये आहे. भारी. या ठिकाणी हे कुपन काउंटर आहे, म्हणजे फूडसाठी आपण तिथे सर्व काही ते चेक करायचं आहे आणि त्याच्यानुसार इथून आपण पे करायचं आहे. तर हे बघा, इथे आम्ही आता चार मसाला डोसे घेतलेले आहेत. बघूया कसं आहे ते. कसं आहे?
हम्म, मस्त आहे.
टेस्टी.
हम्म, छान झालं. भाजी पण मस्त आहे.
आणि ॲक्च्यु हा आणि काय माहिती काय, भाजीची क्वांटिटी खूप जास्त आहे.
आणि भाजी पण बघ,
मी तिकडे
आणि हे पण बघ, भाजी वेगळी आहे जरा, मटर बिटर ऍड केले आहेत त्याच्यात.
आ- आणि मी करताना बघत होतो, भाजीची क्वांटिटी खूप आहे आणि अशा ठिकाणी खाण्याची मजा.
हम्म, मस्त आहे.
चल घे लवकर, जायचंय. तर हे बघा, इथे माझा पहिला डोसा खाऊन झालेला आहे आणि क्वालिटी अप्रतिम होती, अप्रतिम. आणि मॅनेजमेंट पण ॲक्च्युली छान आहे. म्हणजे कसं बघा, ते तिथून तर एवढं आणि इथून या कॉर्नरपर्यंत सर्व फूडचे काउंटर आहेत. म्हणजे कसं वेगळ्या वेगळ्या ठिकाणी काय काय मिळते, म्हणजे कसं गर्दी झाली तर एकाच काउंटरवरती एक ती गर्दी नाही होणार, माणसं प्रत्येकजण घेत घेत या एवढ्या मोठ्या ठिकाणी बसत राहणार आहे. खूप मस्त. आता आपण जाणार आहोत वॉटर पार्कला. तर हे बघा, पहिल्यांदा आपण लेझी रिव्हरच्या इकडे आलेलो आहे. तिथून आता आपला प्रवास वॉटर पार्कचा सुरू होणार आहे आणि बघूया सगळं काही कसं असेल, म्हणजे आणि आपले पूर्ण दिवसाचे किती रुपये वगैरे होत आहेत ते. चला.
तर आता आम्ही लेझी रिव्हर मधनं बाहेर आलेलो आहे. जबरदस्त होता, पण मला अजून एक गोष्ट वाटली की इथे एवढ्या गोष्टी आहेत ना की त्या एवढ्याशा वेळामध्ये आपल्याला कव्हर करता येत नाहीये. म्हणजे इकडे जाऊ की तिकडे जाऊ असं होते. आता आम्ही पूर्ण टॉप वरती आलो, इथून सर्व स्लाइड जातात आणि वरतूनचा ऍक्च्युली व्ह्यू आहे ना हा जबरदस्त आहे, म्हणजे आणि खूप मोठा आहे resort, खूप मोठा आहे. हा तर हे बघा आता आपण या डोंगराच्याकडे आलो, वरतून मस्त पाणी पडतंय आणि हा एरिया आहे तो wave pool चा एरिया आहे. हा पूर्ण wave pool चा एरिया आहे. लोक या ठिकाणी वाट बघतायत आणि तिकडे त्या कोपऱ्यामध्ये सर्व लिहिलेलं आहे wave pool चा टायमिंग किती आहे, तो खूप मोठा आहे. तर आता आमचे वॉटर स्लाइड पूर्ण एन्जॉय करून झाले आहेत आणि तीन तास कधी गेले ना काय समजलंच नाही. आता आपण ह्याच्यानंतर आता म्हणजे जेवणार आहे आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहे amusement park मध्ये. सर्वात महत्त्वाचं अजून एक सांगायचं म्हणजे प्रत्येक ग्रुपचे सर्व जे लोक असतात ते या ठिकाणी एन्जॉय करू शकतात. तर हे बघा आता आपण या ठिकाणी जेवणासाठी आलोय आणि आपण इथे तर हे बघा आम्ही इथे तीन थाळ्या घेतलेल्या आहेत आणि एक आता चायनीज प्लॅटर पण घेतोय. हे बघ इकडे जागा झाड झाली, इथे बस आलो. तर हे बघा इथे आता आमचं आम्ही जेवण घेतलेलं आहे. जेवणाचं सांगतो तुम्हाला, व्हेज थाळी ही दोनशे नव्वद रुपये आहे. त्याच्यामध्ये आलं होतं इकडे हे लोणचं आहे, कांदा आहे, ही डाळ आहे, ही छोलेची भाजी आहे, ही मिक्स भाजी आहे, हा राईस आहे, इथे पापड आहे, पाच पुऱ्या आहेत आणि दोन गुलाबजाम आहे. दोनशे नव्वद रुपयाला इनफ आहे. क्वांटिटी खूप आहे. टेस्ट बघूया कशी आहे ती. आणि मी घेतली होती चायनीज प्लॅटर. चायनीज प्लॅटरमध्ये इथे हा राईस आहे, इथे नूडल्स आहे, इथे मंचुरियन आहे आणि इथे ही शेजवान चटणी आहे. आणि चायनीजची पण क्वांटिटी एकदम परफेक्ट आहे आणि दोन्ही डिश या दोनशे नव्वद रुपयाला आहे. तर चला जेवणासाठी या. तर व्हेजमधली थाळी मी ट्राय केली, पण धनश्रीने घेतलेली आणि भाजी आणि पुरी दोन्ही पण छान आहे. आणि इथे राईस पण घेतला होता, म्हणजे मी चायनीजचा राईस.
चायनीज जरा एक छान आहे, सोबत मंचुरियन पण आहे. फूड बद्दल सांगायचं म्हणजे क्वांटिटी परफेक्ट आहे आणि टेस्ट पण छान आहे. ऍक्च्युली खूप धमाल झालं ना, भूक पण मस्त लागली. तर आता आमचं मस्तपैकी जेवण झालेलं आहे आणि आता आमच्या दुसऱ्या फेरीला सुरुवात झालेली आहे सगळे गेम्स वगैरे करण्यासाठी. आता पहिला आम्ही जात आहोत या ट्रेनमध्ये. आता आपण पोहोचलो आहोत डायनासोर वर्ल्डमध्ये. या ट्रेनच्या पटरीवरती क्रॉस करून आपल्याला जायचं आहे. हे बघा, सगळे मुवमेंट करणारे आणि आवाज करणारे आहेत. या अॅनाकोंडाचे डोळे बघ कसले वाटतायत ते. भारी आहे ते. वेगळं वेगळं सगळं काय काय आहे आणि सगळं सेन्सरवरती आहे त्या ठिकाणी. कोणी मुवमेंट करतोय तर कोणी आवाज करतोय. आता आपण पोहोचलो आहोत wave pool च्या इकडे. तर या टिकुजिनी वाडीमध्ये ॲक्च्युली दोन सेक्शन आहे, एक म्हणजे वॉटर पार्कचं आणि दुसरं म्हणजे amusement पार्कचं आहे. तर काय काय लोक असे करतात की सकाळी आल्या आल्या लंचच्या आधी ते लोक water park एन्जॉय करतात आणि लंचच्या नंतर ते amusement park एन्जॉय करतात. पण इथे असं आहे की ओले कपडे घेऊन जे सर्व अम्युजमेंट पार्कच्या इकडे आपल्याला जायचं नाही आहे, म्हणजे सगळे ते खेळ, हां काय काय स्लाईडवरती असं आहे की ओले कपडे ते लोक म्हणजे अलाव नाही करत.
काय काय हे नाही.
तर समजा तुम्ही सकाळी जर वॉटर पार्कच्या इकडे गेला असाल आणि जेवणाच्या नंतर जर तुम्ही इकडे जात असाल दुसऱ्या साईडला तर तुम्हाला कपडे सुकवून जातील. तर काय काय त्याच्यापेक्षा बेटर असं आहे की सकाळी तुम्ही इथे या आणि लंचच्या नंतर तुम्ही वॉटर पार्कच्या इकडे जावा.
आधी अम्युजमेंट
आता आम्ही इथे थांबलो आहे, दोन वाजेपर्यंत बंद आहे म्हणाले, एक पाच मिनिटामध्ये चालू होईल. आमचे तसे कपडे आता सुकलेले आहेत, आता आम्ही इकडे जाऊ. तर हे बघा, पहिला आपण चाललो आहोत या यू एफ ओ सायकलच्या इकडे. तर चला आम्ही आता ह्याच्यामध्ये बसलेलो आहे आणि इथे सीट बेल्ट वगैरे लावायचे आहेत. आता आमचा हा सायकलचा प्रवास सुरू झालेला आहे. आजपर्यंत आपण जमिनीवरती सायकल चालवली आहे ना, ही सायकल पहिल्यांदा चालवतोय.
हा,
बघा असं झाडाच्या वरती म्हणजे उंचावरून आपण जातोय.
उंच झाडांच्या मधून
चिक्कू बिक्कूंची झाडं इथे, चिक्कू बिक्कू आपल्याला मध्ये हाताला लागू शकतात. आणि हे असे लाईनीमध्ये चाललेले आहेत.
आणि ते तोडायचे नाही.
ते बघा समोर हा पटरी बघा.
वाव,
मस्त आहे बघा, आजूबाजूला सगळं बिल्डिंग बिल्डिंग आणि झाडाच्या वरून आपण चाललोय बघा.
हे मस्त वाटलं रे.
हा
वाव,
ए आणि इथे यू एफ ओ सायकलवरती मी पॅन्डल मारून मारून दमलेलो आहे आणि आम्ही इथे अर्ध्या रस्त्यावरती आता थांबलेलो आहे रेस्ट घेण्यासाठी. पण ॲक्च्युली मस्त वाटते, म्हणजे काहीतरी डिफरंट, म्हणजे झाडांच्या वरतून हा रुळाचा मार्ग जातोय आणि त्याच्यावरून ही सायकल चालली आहे. <laughs> मम्मी आठवते भरपूर जणांना आतमध्ये. अंशू पण घाबरली. <laughs> ए कसं वाटलं?
खूप चांगलं. आलोय water park amusement park मध्ये, पण हे फुल निसर्गाच्या सानिध्यात आहे ना, खूप छान वाटतंय. म्हणजे असं वाटतं की कुठेतरी असं गावालाच वगैरे आलोय आणि एन्जॉय करतोय.
हा हा गावच्यापेक्षा भारी आहे ॲक्च्युली.
हा,
हे बघा ना, एकदम हिरवगार, मध्ये मध्ये आपल्याला राईड लागत राहणार आहे, राईड लागत राहणार आहे, मध्ये water park आहे आणि खाण्यापिण्याचे मध्ये ठिकाण आहे, सगळ्या सोयी आहेत या ठिकाणी.
शांत.
तर हे बघा, आता आपण पोहोचलो आहोत डॅशिंग कार जवळ आणि याच्यासाठी मिनिमम हाईट आहे साडेचार फूट. तर ॲक्च्युली इथे बघा, इथे लहान मुलांसाठी पण चांगले चांगले ऑप्शन आहे. म्हणजे लहान मुलं असू दे नाहीतर मोठे मुलं असू दे, प्रत्येकासाठी या ठिकाणी ऑप्शन आहे आणि खूप सुंदर आहे, खूप सुंदर.
साध्या जत्रेमध्ये जरी आपण गेलो ना तरी त्याचे आपले शंभर रुपये घेतात. इथे कसं आहे की आपण किती ह्याच्यात कितीही वेळा बसा. गर्दी आहे, आवडलं तुला?
ते काकांचे आपण व्हिडिओ बघतो ना युट्यूबला, आपण बघतो की नाही?
हं.
काकी पण असते, ते पण असतात ना.
हं. अ, इथे या ताई भेटलेल्या आहेत आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमधल्या. तुम्ही राहायला कुठे आणि नाव का तुमचं?
डोंबिवली. अं, विंदा निमकर.
अच्छा, निमकर. निमकर ताई भेटलेला इकडे. आणि कसं वाटलं तुम्हाला एन्जॉय करून?
आज एकदम सुंदर.
हा, म्हणजे तुम्ही पूर्ण फॅमिली आलेत काय?
पूर्ण फॅमिली, मुलगा, सून, त्याचा फ्रेंड आणि वाईफ सगळे आले.
हा, अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. बेबी नाव काय?
तुझं नाव? त्रिशा.
अच्छा, दमली आहे जास्त. <laughs> तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवत आहे. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती ठाण्यामध्ये Tikujini wadi या water park आणि अम्युजमेंट पार्कला. खूप मस्त होतं, मॅनेजमेंट पण खूप छान होती, म्हणजे ठिकठिकाणी ती लोकं होती आपल्याला सगळं गाईड करण्यासाठी.
प्लस कसं नॉर्मलवाले आपण जेव्हा resort ला जातो तेव्हा फक्त वॉटर पार्कमध्ये राहून किती आपण मजा करणार, त्याच्या कम्पॅरिझनला इकडे मला छान वाटलं, कारण इकडे पाळणे आणि वॉटर दोन्ही पण आपण हे एन्जॉय करू शकतो. ठिकठिकाणी रेस्टॉरंट पण होते, शिवाय फूड वगैरे शॉपमध्ये मध्ये होते, म्हणजे कुठलं आईस्क्रीमचं असेल किंवा गोळ्याचं असेल किंवा पॉपकॉर्नचं असेल, इतर टॉयलेट वॉशरूममध्ये मध्ये होते, लॉकरची सुविधा आहे. आणि याची एंट्री हजार रुपये आहे. फूड वेगळं, फूड बाहेरच्या कम्पॅरिझनला तेवढीच प्राईस होती, म्हणजे शंभर रुपये अप्रॉक्स ब्रेकफास्ट होता आणि दोनशे ते अडीचशे रुपयाचे अप्रॉक्स एक जेवणाची वगैरे व्यवस्था होते. तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेटू शकतात. आता हा
आणि इथे एक टिप म्हणजे आधी amusement park मध्ये या आणि नंतर water park मध्ये जा.
हा नंतर वॉटर पार्कला जावा, म्हणजे कसं एकदम सुक्यामध्ये तुम्ही हे एन्जॉय कराल आणि नंतर तुम्ही ओले होऊन नंतर घरी जाल. आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.